नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. ही माझ्याकडील काही कॅक्टस आणि सक्युलंट्स. मंडळी, तुमच्यापैकी कुणाकुणाला कॅक्टस सक्युलंट्सची आवड आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच जणांना ह्या झाडांची आवड असते बरं का, परंतु नर्सरीतून ही झाडं आणली तरी ती टिकत नाही, झाडं मरतात अशी तक्रार असते आणि ही झाडं सांभाळणं थोडंसं त्यांना अवघड वाटतं. परंतु ही झाडं लावताना माती जर चांगली म्हणजेच पाण्याचा निचरा होणारी तयार केली ना तर प्रॉब्लेम येत नाही आणि पाणी देण्याचे गणित समजून घ्यायचे म्हणजे ही झाडं अगदी छान वाढतात. नोव्हेंबर डिसेंबर म्हणजेच थोडक्यात हिवाळा या झाडांचा वाढीचा काळ असतो. आता मग तुम्ही नवीन रोपं आणून लावू शकता, तसंच जुन्या झाडांची माती बदलू शकता, म्हणजेच रिपॉटिंग पण करू शकता. तर आज मला काही माझी नवीन रोपं पण लावायची आहेत आणि काही जुन्या झाडांची माती बदलायची आहे. त्यासाठी माती कशी तयार करायची आणि रोपं कशी लावायची हे आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर ह्या कुंड्यांना सगळ्यांना खाली छिद्र आहेत. आता माती कशी तयार करायची ते बघू. आता इथे मी वाळू घेतलेली आहे. आता वाळूचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं, कारण की हे वाळवंटातले झाड आहे. त्याच्यानंतर हे कंपोस्ट आहे, तर हे मी वर्मी कंपोस्ट घेतलं, तुम्ही लीफ कंपोस्ट पण घेऊ शकता. लीफ कंपोस्ट सगळ्यात चांगलं आणि वर्मी कंपोस्ट पण. त्याच्यानंतर हे परलाईट आहे, तर हे ऑप्शनल आहे, म्हणजे तुमच्याकडे असेल तर वापरा. आणि ही माती आहे, माती थोडी कमी घ्यायची आहे आपल्याला. तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगेल 40, 30, 20% आणि 10% हे परलाईट. आणि थोडासा कोळसा टाकायचा, थोडेसे विटांचे तुकडे असेल तर तुम्ही ते टाका आणि थोडीशी फंगीसाईड पावडर आपण टाकू त्याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता ह्या झाडांचं कसं असतं, ही वाळवंटातली झाडं आहे मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे हे खरं म्हणजे तर यांना पाणी कमी लागतं. आणि जी सक्युलंट्सचा जो प्रकार असतो ना, तर त्यांच्या पानांमध्ये मुळात पाणी असतं, म्हणून त्या झाडांना पाणी खूप कमी लागतं. ऊन पण आता थंडीचं ऊन त्यांना चालतं, पण उन्हाळ्यामध्ये काळजी घ्यायची, तुम्हाला खूप दिवसभराचं ऊन यांना चालणार नाही, तुमची सगळी झाडं मरून जातील. आता ही माती कालून झालेली, पण आता आपण हे माझ्याकडे ह्युमिक ॲसिड आहे, म्हणजे पावडर स्वरूपातलं आहे, तर ती आपण मिक्स करू. कॅक्टस सक्युलंटसाठी ह्युमिक ॲसिड खूप चांगलं. तर याची माझी पावडर आहे ही, ती आपण चांगली मिक्स करू. त्याचं आपल्याला रुटीन, आता झाडांना आपण जेव्हा ती माती बदलू किंवा कुंडीच्या बाहेर काढू तर मुळ्या वगैरे तुटतात ना, तर त्या मुळ्यांची चांगली वाढ होण्यासाठी ह्युमिक ॲसिड वापरायचं आपल्याला. बाकी त्याच्यात मी केमिकल काही वापरलेलं नाही आणि हे पण ऑर्गॅनिक आहे, केमिकल काहीच वापर करत नाही मी, माझ्या बागेमध्ये केमिकल खतं वापरत नाही. तर आता हे सगळ्या छिद्र झाकण्यासाठी मी खाली विटांचे तुकडे टाकले. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण थोडीशी जाड वाळू मी टाकती आहे. जे तुमच्याकडं असेल ना सामान त्याच्यात तुम्ही करायचं. आणि थोडासा कोळसा, कोळसा मात्र वापराच तुम्ही ह्याच्यामध्ये, मग काही फंगस वगैरे लागत नाही खालनं.
म्हणजे जंतुनाशकाचं काम करतो कोळसा. सगळ्या कुंडांमध्ये थोडा थोडा कोळसा टाकून घेतला आणि मग आता त्याच्यामध्ये मी ही माती भरती आहे. आणि मग काय करू आपण आता एक एक रोप काही कुंड्यांमधनं काढून घ्यायचं. तर आता मी काही नवीन रोपं लावणार आहे आज. आता ही रोपं आणून पण मला जवळजवळ महिना दीड महिना होऊन गेलेला आहेत बरं का. ह्या खूपच छोट्या कुंड्या आहेत. आता हे आपल्याला का बदलायची याची माती, रोपं दुसऱ्या ह्याच्यात लावायचे, कारण की हे खूप छोटे आहेत ना कुंड्या. ते आपण जेव्हा रोपं विकत घेतो ना त्या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये असतात असे. आणि खूप जर मुळ्या वाढलेल्या असतील ना तर तुम्हाला थोड्याशा मुळ्या कट करायच्या बरं का झाडाच्या, म्हणजे त्या झाडांची वाढ चांगली होती. आणि जपून करायचं हे काम. तुमच्याकडं ग्लोव्ज असतील तर तुम्ही ग्लोव्ज घालू शकता. माझ्याकडे ग्लोव्ज आहेत पण मला ना ग्लोव्ज घातल्यावर सुचत नाही फार, म्हणजे असं अवघडल्यासारखं वाटतं, त्यामुळे मी नाही वापरत सहसा ग्लोव्ज. कारण ह्या झाडांना ना काटे असतात, हे जे कॅक्टस आहेत ना यांना बऱ्यापैकी काटे आहेत, काहींना तर खूप जास्त असतात. असे झाडं एक एक झाड आपण आता लावून घेऊ. तर यातले माझे बरेचसे कॅक्टस आहेत ना त्यांना फुलं पण येतात बरं का, अगदी इतके सुंदर फुलं येतात ना त्याला, मस्त वाटतं एकदम. असे खाली काटे काटे आणि वरती फुलं, म्हणजे काट्यांना पण म्हणजे ते एक सौंदर्य आहे त्या झाडांचं. आता हे सक्युलंट आहे एक प्रकारचं. असे मला कॅक्टस आणि सक्युलंट्सचा संग्रह करायची आवड आहे. माझ्याकडं जेड तुम्हाला भरपूर जेडचे झाडं दिसतील. माझे व्हिडिओ तुम्ही जर बघितले असेल तर दिसेल. मग आता मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला का मंडळी? मी झाडांना असे वेगवेगळे आकार दिलेले आहेत जेडच्या, तुम्ही नक्की बघा तो अजून बघितला नसेल तर. आणि कॅक्टस आणि सक्युलंट्स पण मला फार आवडतात. भाजीपाला सगळंच आवडतं. बागप्रेमींचं काय असतं, हे लावू की ते लावू असं होतं आपलं, तसं माझं पण आहे. सगळंच थोडं थोडं माझ्या बागेत असावं असं मला वाटतं. आता याच्या मुळ्या खूपच वाढलेल्या आहेत, त्यामुळं आता ह्या मुळ्या मी थोड्याशा कमी करणार आहे. आणि त्या इतक्या टेंडर आहेत ना, अशा हाताने तुटत आहेत, म्हणजे कात्रीची गरज नाही आहे त्याला, आपोआप निघून येत आहेत. अशा जेवढ्या हाताने शक्य थोड्याशा काढायच्या. कॅक्टस आणि सक्युलंट्स यांचं एक वैशिष्ट्य असतं, यांच्या मुळ्या खूप खोल नाही जात, त्याच्यामुळे त्यांना ना कुंडी मोठी नाही घ्यायची, कुंडी मापात घ्यायची प्रत्येक झाडाला, झाडाच्या आकाराप्रमाणे. कारण तुम्ही जर छोटं झाड आहे आणि खूप मोठी कुंडी घेतली तर मग त्या मातीमध्ये ओलावा खूप टिकून राहतो ना, आणि मग ते झाड आपलं सडण्याची शक्यता असते. आता ह्या झाडाला बघा खूपच काटे आहेत, तर इथं मी जरा कापड वापरते एक. आणि कॅक्टस सक्युलंट्सला पाणी घालायची खूप काळजी घ्यायची. सगळ्यात जास्त झाडं आपले ओव्हर वॉटरिंगमुळे मरतात. पाणी कमी मिळालं तरी चालेल, अक्षरशः महिनाभर तुम्ही पाणी नाही घातलं तरी या झाडांना काही होत नाही. आणि आता थंडीचं तर अक्षरशः 15 दिवसातनं किंवा 3 आठवडे म्हणजे 15 दिवस 15 दिवसातनं एकदाच मी पाणी घालते याला, दर 8 दिवसाला सुद्धा घालायला नाही लागत. काही झाडं थोडीशी दिवसभर ऊन पण नसतं तिथे ना, अशा ठिकाणी मी ठेवलेली आहेत, तर ती माती पण वाळत नाही.
तर पाणी घालायची याची तुम्ही खूप काळजी घ्या. आता बघा, हे सगळ्या झाडांची माझी रिपोर्टिंग झालेली आहे. आता याला पाणी देताना काय करायचं आहे, फंगीसाईड पावडर आपण टाकायची पाण्यामध्ये आणि याला मधनं आतनं फंगीसाईड पावडरचं, ह्युमिक ॲसिडचं पाणी घालत राहायचं, म्हणजे त्या झाडांचं आपलं म्हणजे वाचतं, फंगस वगैरे असेल तर त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. आणि ह्युमिक ॲसिडमुळं मुळ्यांची खूप चांगली वाढ होती, पांढऱ्या मुळ्या चांगल्या वाढतात आणि आपल्या झाडाची चांगली वाढ होती. त्यासाठी त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि आता मी 2 दिवस हे झाडं शेडमध्ये ठेवणार आहे आणि नंतर त्याच्यानंतर मी उन्हामध्ये त्यांना शिफ्ट करणार आहे, लगेच उन्हात नाही ठेवणार आता. तर अशी तुम्ही जर काळजी घेतली ना, तुमच्याकडचं एक पण झाड मरणार नाही. बघा, तुम्ही लावून बघा, आता आणून बघा Cactus Succulents आणि अशा पद्ध्तीने लावून बघा. त्याची पाण्याची चांगली काळजी घ्यायची, त्याला ऊन मिळालं पाहिजे. आत्ता कमीत कमी त्यांना 4 ते 5 तास ऊन मिळालं पाहिजे थंडीमध्ये. आणि जसं मार्च महिन्यानंतर एप्रिल मेमध्ये ऊन वाढत जातं ना, अगदी सकाळचं एखाद्या तासाचं ऊन पुरेसं होतं त्यांना, 1-2 तासाचं, आणि नंतर दिवसभर त्यांना मात्र सावली पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.